बदलापूरमध्ये छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय येत्या अठरा फेब्रुवारी रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होणार आहे भाजपचे मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथुरे यांच्या संकल्पनेतून हा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय बदलापूरच्या उल्हास नदी किनारी हा पुतळा उभारण्यात आला असून या पुतळ्याच्या परिसरात शिवकालीन इतिहासाची माहिती देणारं सुशोभीकरण करण्यात येणार आहे बदलापूर ही शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी असून शिवरायांचा हा पुतळा म्हणजे बदलापूरकरांची स्वप्नपूर्ती असल्याचं आमदार किसन कथुरे यांनी म्हटलंय ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी पदस्पर्श केलाय त्या बदलापूरच्या नदीच्या किनारे आपण हा अश्वारूढ पुतळा उभा करत आहोत निश्चितपणे या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ हे स्वतः येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण होणार आहे दुपारी तीन वाजता ते पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी उपस्थितीत राहतील त्यानंतर परत त्याच ठिकाणी बाजूला देवाभाऊंचा लाडक्या बहिणींच्या वतीने सत्कार आयोजित केलेला आहे लाडक्या बहिणीत त्यांचा सत्कार करणार आहेत आणि देवाभाऊ बदलापूरमध्ये दे मुख्यमंत्री झाल्यावर प्रथमच येतात त्यामुळे निश्चितपणे आमच्या भगिनी एक उत्साहाने त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करतील या ठिकाणी हे जे स्थळ निर्माण होते या पुतळ्याच्या ठिकाणी आपण जे वेगवेगळ्या प्रकारच्या काही शिवकालीन माहिती मिळण्यासाठी आपण आमच्या किरण भोईर यांनी एक चांगला प्रयोग करण्याचा सुरुवात करत आहे त्या ठिकाणी लेझर शो त्या ठिकाणी तयार करून शनिवार रविवारी शिवाजी महाराजांच्या चरित्र्यावर निश्चितपणे त्या ठिकाणी माहिती दिली जाईल नागरिकांना त्याचबरोबर बाजूला अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये जागा विकसित करून शिवकालीन सर्व प्रकारच्या त्या ठिकाणी सुविधा कशा असत्यात होत्या याची सर्व माहिती थी त्या ठिकाणी दिली जाईल आणि चांगल्या प्रकारचं हे स्थळ नागरिकांना बदलापूरकरांना किंवा परिसराला माझ्या मरवाड मतदारसंघाला एक वेगळं वैभव तयार करून देईल डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज